जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी गुलाबराव खेडेकर व उपाध्यक्षपदी गंगाधर खेडेकर यांची निवड. शिराळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी गुलाबराव खेडेकर व उपाध्यक्षपदी गंगाधर खेडेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत अभिनंदन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Pandit sir, Jagdale sir, Dhopte sir, Uddhav Nabajirao Khedekar, Rajesh Waygunde, Ashok Khedekar, Balasaheb Khedekar, Vilas Khedekar, Uddhav Vamanrao Khedekar, Rajesh Khedekar, Vitthal Bansode, Mahadev Shinde, Raghunath Ghungase, Yogesh Khedekar, Suresh Khedekar, Mahadev Waygunde व सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य व गावकरी उपस्थित होते. D S P news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.